हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाउजला फिटिंग करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता ब्लाउज फिटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकसारखं असणं. ब्लाउजचं पूर्ण स्टिचिंग करून झालेलं आहे. आता आपण चेक करूया की बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकसारखे आहेत की नाही ते. आता एका बाजूने मी खरं तर स्लीव जोडलेली आहे, दुसऱ्या बाजूने स्लीव जोडायची राहिलेली आहे. पण मी यासाठी ठेवली आहे, तुम्हाला स्लीव जोडताना पण काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आता स्लीव जोडलेला भाग पण तुम्ही पहा, कमरेचा भाग, आर्मोलचा भाग आणि दंडघेराचा भाग दोन्ही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं एकमेकांसमोरच आले पाहिजे, तरच फिटिंग व्यवस्थित होते. आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट अनेक वेळा लहान मोठा होतो, तर तो होऊ नये म्हणून याची कटिंग परफेक्ट असणं गरजेचं आहे. याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तो तुम्ही पाहून घ्या. तर आता मी दुसऱ्या साईडने तुम्हाला फिटिंगचं समजून सांगते. तर इथे आपण कटोरीच्या साईडने जर लहान मोठं झालं असेल तर तुम्ही योगपट्टीमध्ये, सपोज मोठं झालं असेल तर तुम्ही योगपट्टीमध्ये ॲडजस्ट करू शकता. आता ज्या पद्धतीने मी कटिंग सांगितलेले आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला फिटिंग अगदी सोप्या पद्धतीमध्ये समजेल. कारण मी जी क्रॉस पट्टी असते तिथे खालच्या बाजूने 0.75 इंच वाढवते, त्यामुळे क्रॉस पट्टीचा भाग जोडताना कमी पडत नाही. आणि बॅक पार्टमध्ये तर काही चेंज करण्याची गरज नसतेच, फक्त फ्रंट पार्ट जो आहे त्यामध्ये खालच्या बाजूने आपण खालच्या बाजूने क्रॉस पट्टीच्या खालच्या बाजूने 0.75 इंचाचं एक्स्ट्राचं मार्जिन वाढवल्यामुळे काय होतं की जो शिलाईमध्ये भाग गेलेला असतो त्या मार्जिनमध्ये ॲडजस्ट होऊन जातो आणि उर्वरित भाग बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचा एकसारखा राहतो. तर आता स्लीवचा पार्ट आपण जर कमी जास्त असेल, कारण जोडताना थोडं कमी जास्त जर झालं तर एकसारखा करून घ्यायचा आणि अगोदर स्लीव्ज व्यवस्थित जोडून घ्यायची. आता स्लीव्ज जोडताना आपण सेंटरपासूनच सुरुवात करायची. आता इथे पहा, सेंटरपासून मी स्लीव्ज जोडायला सुरुवात केलेली आहे. स्लीव्ज जोडताना जर तुम्ही एका बाजूकडून म्हणजे कोणत्याही एका बाजूकडून तुम्ही सुरुवात केली आणि दुसऱ्या बाजूकडे एंड केलं तर शक्यतो काय होतं की स्लीव्हचा जो सेंटरचा पार्ट असतो तो मागे पुढे होऊ शकतो. म्हणून सेंटर पॉईंटपासून म्हणजे जिथं आपण शोल्डर जोडतो तिथपासून पुढे स्लीव्ह जोडायची सुरुवात करायची आहे. आता स्लीव्ह जोडून झाल्यानंतर पुन्हा एकदा back part front part check करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूचा एकसारखे आलेले आहेत की नाही ते. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही भाग चेक करून झाले की आपण शिलाई मारू शकतो. आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जरी एकसारखे आले तरी ब्लाऊजला फिनिशिंग येणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता मी तुम्हाला इथे काही टिप्स सांगणार आहे ब्लाऊज फिनिशिंगसाठी. आता बऱ्याच मैत्रिणींकडे वरलॉकची मशीन नसते घरगुती, तर अशा वेळेस फिटिंग कशा पद्धतीने करायची म्हणजेच ब्लाऊजचे धागे निघणार नाहीत आणि फिनिशिंगही ब्लाऊजला छान येईल. तर काय करायचं, बहुतेक वेळा आपण अशी उलट्या पद्धतीनेच अस्तरच्या बाजूकडूनच ब्लाऊजला फिटिंग करतो आणि मग हा जो ओपन भाग असतो ना, या ओपन भागामधनं धागे निघतात.
तर वरलॉकचं मशीन नसल्यावरती प्रॉब्लेम होतो. वरलॉकचं मशीन असेल तर काही प्रॉब्लेम नाही, अशा पद्धतीने फिटिंग करून तुम्ही लॉक करता. आता हा ब्लाऊज मी फिटिंग केलेला आहे, या ब्लाऊजच्या पद्धतीप्रमाणेच तुम्हाला आता मी फिटिंग सांगणार आहे, म्हणजेच त्याच ब्लाऊजप्रमाणे फिनिशिंग येईल. तर आता सुईच्या बाजूने ब्लाऊज असा पकडून घ्यायचा आहे आणि मग सुईच्या बाजूनेच एकदम कडेवरती व्यवस्थित शिलाई मारायची. आता शिलाई मारताना आर्महोल जिथे आहे तिथे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. जे कापड आहे आपण स्लीव्ज ब्लाऊजला जोडलेलं ते वरच्या बाजूने घ्यायचं आहे, म्हणजे दंडघेराच्या बाजूकडे ठेवून मग शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचं जे काही कापड असेल म्हणजेच थोडेसे कानेकोने असतील ते कट करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने सेम त्याच पद्धतीने अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दंडघेर, नंतर आर्महोल आणि हा जो कापडाचा भाग आहे जसं मी वरती करून घेतला आहे तशाच पद्धतीने करून घ्यायचा आहे आणि मग डायरेक्ट खाली कमरेपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. आता दोन्ही भागाला शिलाई मारून झालेली आहे, ते पाहू शकता एकदम सरळ वाटतात. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. उलटा केल्यानंतर ब्लाऊजला आतल्या बाजूने असा लुक दिसेल. आता उलटा केल्यानंतर एकदम ब्लाऊजच्या कडेवरती एक सिंगल टीप मारून घ्यायची, एकदम कडेवरती, म्हणजे थोडक्यात त्याला दाब टीप म्हणू शकतो आपण. अशा पद्धतीने एक दाब टीप देऊन घ्यायची आहे ब्लाऊजला. दोन्ही बाजूने सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित घ्यायचं आहे फोल्ड करून आणि मग एकदम कडेवरती सरळ दाबटीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर एकदम कडेवरती दाबटीप दिली तर इथे धागे निघण्याचे चान्स बिलकुल राहत नाही. आणि आता आपण एकदा चेक करूया, एकदम दोन्ही पार्ट एकसारखे झालेले आहे, राईट पार्ट आणि फ्रंट पार्ट. आता फिटिंग करताना आपण इथे ब्लाऊज आहे म्हणून ब्लाऊज घेतलेला आहे. तुमच्याकडे जर माप असेल तर दंडघेराचं माप घेताना जेवढं टोटल दंडघेर आहे त्याचा दुसरा भाग घ्यायचा आणि छातीचं माप घेताना मात्र छातीचा चौथा भाग घ्यायचा. आता माझ्याकडे ब्लाऊज आहे म्हणून मी ते ब्लाऊजवरतीच फिटिंग करणार आहे. दंडघेराचा भाग दंडघेराला लावून मी चॉकने मार्क केलेला आहे. आर्महोलचंही मार्किंग आर्महोलला आर्महोल लावून चेक केलेला आहे. त्याच पद्धतीने ही फिटिंग झाल्यानंतर खाली येतो क्रॉसपट्टीचा भाग. तर बऱ्याच वेळा क्रॉसपट्टीला चेक करण्याची गरज नसते, पण तरीसुद्धा आपण चेक करून घ्यायचं आहे परफेक्ट फिटिंगसाठी. क्रॉसपट्टीला एक मार्किंग करायचं आणि खाली कमरेच्या भागावरती एक मार्किंग करून फिटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आणि दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने दोन्ही दंडघेराला, आर्महोलला आणि क्रॉसपट्टीला आणि कमरेला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एकदम सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. खरं तर ही अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई मारली तर खूप थोड्या वेळामध्ये ब्लाऊज फिटिंग करून होतो. परंतु जर तुम्ही ज्या बाजूने आपण दाबटीप दिलेली आहे त्या बाजूपासून एक एक टीप जर मारत गेला तर मात्र बऱ्याच वेळ लागू शकतो आणि बऱ्याच वेळ लागल्यानंतर पण म्हणजे कसं होतं की कमी जास्त फिटिंग होऊ शकते आणि बऱ्याच वेळा ब्लाऊज उसवणं आणि पुन्हा फिटिंग करणं पडू शकतं. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही परफेक्ट मेजरमेंट घेऊन जर शिलाई मारली आणि टीप मारली तर इथे अगदी परफेक्ट फिटिंग होते. ही फिटिंग झाल्यानंतर आपण ब्लाऊजची कमरेचा भाग कमरेला लावून बघायचा आहे आणि मग चेक करायचं. थोडं कमी जास्त असेल तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने थोडं थोडं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे अगदी कमी वेळामध्ये ब्लाऊजची फिटिंग होऊन जाते. तर आता फिटिंग झाली पूर्ण. तर ब्लाऊजला लुजिंगसाठी आपण जे शिलाई मार्जिन सोडलेलं असतं तिथे पण आपण ब्लाऊज कमी जास्त करण्यासाठी क्वार्टर क्वार्टर इंचावरती शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची असते. दोन्ही बाजूने दोन दोन चार चार शिलाई मारून झाल्या की आपलं ब्लाऊजचं फिटिंग पूर्ण होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग झालेलं आहे आणि ब्लाऊज एकदम सरळ फिटिंगमध्ये आलेला आहे. आणि 100% खात्री देऊन सांगते की हा ब्लाऊज फिटिंगलाही अगदी छान बसतो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ब्लाऊज पूर्ण पहा, इथे फिनिशिंग किती छान आलेली आहे ब्लाऊजला. एकदम दंडघेराचा कोपरा दंडघेराला, आर्महोलचा कोपरा आर्महोलला आणि कमरेचा कोपरा कमरेला, अशा पद्धतीने ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग झालेलं आहे. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.